शनिवारी ही अजिबात करू नका दहा कामे, नाहीतर आयुष्यात संकट येऊ शकते. एक. शनिवारी मुलीला सासरी पाठवू नका. दोन. शनिवारी चुकूनही दारूचे व्यसन करू नका, अन्यथा तुमच्या चांगल्या आयुष्यात वादळ येऊ शकते. तीन. शनिवारी पूर्व, उत्तर आणि ईशान्य दिशेने प्रवास करू नका. प्रवास करणे आवश्यक असल्यास आले खाल्ल्यानंतर घराबाहेर पडा. लोखंड किंवा कोणतीही लोखंडी वस्तू खरेदी करू नका. चार. शनिवारी तेल, लाकूड, कोळसा, मीठ खरेदी करू नका, अन्यथा तुम्हाला अचानक त्रासाला सामोरे जावे लागू शकते. पाच. मीठ, तेल, चामडे, काळे तीळ, काळे शूज खरेदी करू नका. या दिवशी मीठ खरेदी केल्याने कर्ज वाढते. सहा. शनिवारी केस किंवा नखे कापू नये. सात. शनिवारी दूध आणि दही सेवन करू नये करू नका. प्यायचे असल्यास त्यात थोडी हळद किंवा गूळ टाका. आठ. शनिवारी वांगी, आंब्याचे लोणचे आणि लाल मिरच्या खाण्यातील पदार्थ टाळावेत. नऊ. शनिवारी खोटे बोलू नये, यामुळे नुकसान होऊ शकते. तसे हे काम कोणत्याही दिवशी करू नये. दहा. शनिवारी कोणत्याही गरीब, अंध, अपंग आणि असहाय्य महिलेचा कोणत्याही प्रकारे अपमान करू नका. हे काम कोणत्याही दिवशी करू नये.